एक बाई चप्पलच्या दुकानात गेली आणि दुकानदाराला म्हणली, दादा चप्पल कितीला दिली? तो म्हणला, ताई 100 रुपयाला. ती म्हणली 50ला दे. कारण सौदा करायचा असला तर आधी बायांना पुढं घालायचं. कोणत्याही गोष्टीचा सौदा करण्यामध्ये बाया लई तज्ज्ञ. 100 रुपयाला म्हणले, दुकानदाराला म्हणली 50ला दे. तो म्हणला, ताई हे बघा 50 रुपये ही आमची खरेदी किंमत सुद्धा नाही, तुमचे 50 बाजूला ठेवा, माझे 100 बाजूला आहे, बघा आता 80ला घेऊन टाका, 80ला. मग ती म्हणली 40ला दे. हा म्हणला, ताई उगं भवानीचं गिराईक आहे म्हणून तुम्हाला द्यायलो, तुमचे 40 बाजूला ठेवा, माझे 80 बाजूला, आता लास्ट 50ला घ्या. मग म्हणली 25ला दे. असा राग आला दुकानदाराला, त्यानं ती चप्पल तिच्या अंगावर फेकून दिली. म्हणला, बाई फुकट घेऊन जा पण पटकन दुकानाच्या बाहेर निघा. ती म्हणली मग 2 जोडं द्या. याला म्हणायचं अनुचित मागणी. कोणाकडं मागावं काय मागावं हे माणसाला कळलं पाहिजे. बघा आमच्या जीवनात घडलेला एक प्रसंग आहे, आता सांगतेच थोडं. पहिलं मी फक्त भजन करायचे, मी काही कथा कीर्तन वगैरे करत नव्हते. तब्बल 7 वर्ष मी भजनाची सेवा केली. त्यावेळी आमच्याकडे काही फोर व्हीलर नव्हती, खोटं सांगत नाही, 7 वर्ष आम्ही मोटरसायकलचा प्रवास केलाय आणि कधी कोणाकडे ठरवून गेलो नाही. अगदी मनाभावातून आम्ही भजन करायचो. आणि एका गावाला असंच मोटरसायकलवर निघालो, त्या ठिकाणी भजन झालं, रात्रीची वेळ होती आणि तिथून परत गावाकडे निघालो. आता रात्रीच्या जवळपास 12 साडेबारा वाजलेले असतील. आणि तिथून येत असताना एक माणूस तिथं शेतामध्ये आलेला होता. नेमकं आमची गाडी समोर आली की त्यानंही आमच्या गाडीच्या पाठीमागं गाडी लावली. आता रात्रीचा वेळ आहे, लेडीज सोबत आहे, जरा भीती वाटते माणसाला. आम्ही जेवढी गाडी फास्ट पळवली तेवढी तो फास्ट पळवायचा, आम्ही थोडी दमानं चालवली की तोही दमानं चालवायचा. तर नेमकं आम्हालाही वाटलं की हा चोर असेल का कोण असेल. इतक्यामध्ये त्याची गाडी होती भारीतली, आमची जरा साधी होती. त्यानं जोरात गाडी पुढं आणली आणि आमच्या गाडीच्या पुढं लावली. आता तर आम्हाला घाम फुटला. आणि त्यानं समोर आल्यावर सांगितलं, अहो महाराज मी तुम्हाला ओळखले, तुम्ही कोरडे महाराज ना? हे म्हणले हो. हे म्हणले अरे जाऊ दे, तू ओळखलंस खरं, पण नेमकं गाडी आमच्या पाठीमागं लावण्याचं कारण काय? तो म्हणला कसं आहे ना, ते रात्रीची लाईट आहे. आम्ही म्हणलं बरं रात्रीची लाईट आहे, म्हणले तंबाखूला चुना नाही, चुना संपलाय. अरे तुम्ही चुना मागायले कोणाकडं आणि कोणत्या वेळी मागायले? त्यावेळी यांना खिशातून 100 रुपये काढून दिले, त्याच्या हातावर ठेवले, म्हणले दादा हे बघ, इथून पुढं काही असं कोणाच्या मागं लागू नको, असा मोठा डबा घे चुन्याचा. कुठं मागावं काय मागावं हे माणसाला कळलं पाहिजे. बरं मला सांगा, मागून मागून आपण काय मागतो देवाकडे संसारातलं? अन्न मान धन, धन पुत्र दारा किंवा अन्न वस्त्र निवारा. आता ह्या गोष्टी संसारात नाहीत का? अन्न नाही का हो संसारामध्ये? कोणही असा या जगामध्ये आजच्या काळाला की जो उपवासी आहे? सांगा बरं.
या 10-5 वर्षाच्या काळामध्ये एखाद्याची बायको खाण्या वाचून मेली अशी बातमी पेपरला नाही. खाऊन खाऊन लई जणांच्या मेल्या असतील, पण खाण्या वाचून मेली अशी बातमी ऐकायला नाही मिळाली. म्हणून संसारामध्ये अन्न आहे. दुसरी गोष्ट राहिलं मान. आता संसारात मान नाही का हो? अगदी एका सोप्या उदाहरणातून सांगते तुम्हाला बघा. ज्यावेळी लग्न मंडपामध्ये त्या नवरदेवाचा परण्या काढला जातो, परण्याच म्हणतात ना इकडं, नवरदेव मारुतीच्या पाराकडे नेतात, हा परण्या काढला जातो, त्यावेळी त्या घोड्याला त्या गाढवावर बसवलं जातं. नाही असं नाही, त्या गाढवाला घोड्यावर, सुकायलं का काही माझं, त्या नवरदेवाला त्या घोड्यावर बसवलं जातं आणि नवरदेव त्या मंदिराकडे जातो. दर्शन घेऊन परत मंडपाच्या महाद्वारावर नवरदेव आला की त्याला ओवाळायला एक बाई समोर येते. कोण असते ती? कोण असते? आत्या. कोणाची? ब्राह्मणाची? हा मग नवरीची आत्या असते. ते एका दिवसापुरता त्या आत्याला मान असतो का नाही? मग कोण म्हणतं संसारात मान नाही? संसारात मान आहे. राहिली गोष्ट धन. अहो आज भिकाऱ्याकडेही पैशाला कमी नाही, तुम्हाला खोटं सांगत नाही. आमच्या माजलगावात एक भिकारी तो व्याजानं पैसे देतोय. विनोद म्हणून नाही सांगत, हे रियालिटी आहे. आज पैशाला कोणाकडेच कमी नाही. आज एवढे मंडपात तुम्ही जमलाय ना सगळे पुरुष मंडळी, तुमचे खिशे जरी इथं जमा केले तर 50,000 जमा होतील, कोणीच रिकामा नाही. शेवटी जमा करा पण उशिरा आपले आरती झाल्यावर. म्हणजे आजकाल धनाला कमी नाही. मग अन्न मान धन संसारात असून जर तुम्ही देवाकडे मागता तर मग आपल्यासारखे मूर्ख आपणच आहे. बरोबर आहे की नाही? जी गोष्ट सहज माणसाला प्रारब्धाने मिळते, प्रयत्नाने मिळते, ती देवाकडे का मागावी? एक माणूस मुंबईला गेला, मुंबईला, आणि तिथं मुंबईला गेल्यानंतर त्यानं मुंबई पाहून घेतली 4-5 दिवस. स्टेटस ठेवलं गावाकडं, ते मित्रानं बघितलं. कारण आजकाल स्टेटस ठेवण्याचं खूप फॅड आहे. लोक स्टेटस ठेवतात, पण ज्याच्यासाठी ठेवलंय त्यानं नाही बघितलं की त्याच्यासारखं दुःखच दुसरं नाही मग. बरोबर आहे ना? पण मी तर म्हणते स्टेटस ठेवण्याच्या भानगडीत पडू नका गड्या. असं कर्तृत्व करा की आपलं स्टेटस लोकांना ठेवावं. बरोबर आहे ना? आता त्यानं स्टेटस ठेवलं, ते गावाकडे मित्रांनी बघितलं. गावाकडं आला आणि त्या मित्रानं विचारलं, का रे तू मुंबईला गेलता म्हणा? तो म्हणला हो. बरं काय काय बघितलं तिथं? तो म्हणला अरे काय सांगावं, तिथल्या उंच उंच इमारती, वरच्या मजल्याला पाहायला गेलं तर टोपी खाली पडते एवढ्या उंच इमारती. अरे काय तिथले रस्ते, तेल सांडलं तर भरून घेता येईल. काय तो समुद्र किनारा, अरे कसल्या हॉटेल आहे तिथं, जणू स्वर्ग आहे स्वर्ग. आता हे मुंबईचं वर्णन चालू आहे. हा म्हणला जाऊ दे, ती मुंबई कशी का असेना, तिथून आणलंस काय हे सांग. तो म्हणला काही नाही, 4 किलो कांदे आणि 2 किलो बटाटे. मला सांगा गेलता कुठं? मुंबईला. आणलं काय?
अरे ज्या गोष्टी, ज्या वस्तू मानवतच्या मार्केटला भेटतात त्या मुंबईहून आणण्यामध्ये काही शहाणपण आहे का? काय स्वारस्य आहे? म्हणून माणसानं जे माणसाला संसारामध्ये प्रारब्धाने मिळणार आहे, जे प्रयत्न साध्य आहे, ते देवाकडं कधीच मागू नये. आज कुंती आत्यानं काय सुंदर मागणी केली आहे, देवा द्यायचं असेल तर मला काय दे, विपदा दे, विपदा, देवा मला दुःख दे. आणि पुढे आता परमात्मा परत द्वारकेला जाण्यासाठी निघाले, पण सगळ्यांनी आग्रह केला, देवा आजची रात्र इथं थांबा. त्यावेळी परमात्मा एक रात्र तिथं थांबले. पण पूर्वीच्या काळामध्ये अशी व्यवस्था होती की लाईट नव्हती, म्हणून दिवे असायचे. दिवे रात्र झाली की दिवा लावला जायचा आणि झोपताना तो दिवा विझवून मालवून लोक झोपायचे. आज परमात्मा पाहतात की रात्रीचे 12 वाजलेत, पण धर्मराजाच्या महालातला दिवा अजून पेटलेलाच आहे. का बरं धर्मराजा झोपला नसेल? धर्मराजाकडे जाऊन भगवंताने पाहिलं तर आज धर्मराजाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. देव म्हणले, अरे तू राजगादीवर बसलाय, सगळ्या गोष्टी मनासारख्या झाल्या आणि तुझ्या डोळ्यातून पाणी. त्यावेळी धर्मराजा म्हणतो, देवा राज्य मिळालंय, सगळं काही मनासारखं झालंय, पण मला त्या रणभूमीवर पडलेले ते प्रेताचे सडे दिसतात देवा, ते प्रेताचे खच दिसतात देवा. या राज्यामुळे अनेक महिला विधवा झाल्या, अनेक बालकांचं पितृछत्र हरवलं. काय समाधान आहे या राज्यामध्ये? अनेक माणसं मेली गेली हे राज्य कमवण्यासाठी. कारण असंच असतं माईबाप, जे सहज मिळतं ना ते दुधासारखं असतं. सहज मिले वो दूध सम, मांग लिया सो पाणी, कहत कबीरा वो रक्त सम जिसमें खिचा तानी.